चक्रमादित्य महाराजांचा जय जयकार असो. आज ते कदम महाराज, आज ते कदम.
बसा मंडळी, बसा.
चोरी करत नाही, फक्त चोर तेवढ्या चोऱ्या करीत आहे.
छान, उत्कृष्ट. बरं, रोगराई वगैरे?
बिलकुल नाही. 4-2 साथीचे रोग आले त्याचे 500.
महाराजांचा विजय असो. गवई बुवा, तुम्हाला काय येतं? पेटीवर तबला वाजून दाखवता? नाहीतर असं करा, पेटीवर तबल्यावर पेटी वाजवा. महाराज, मी वादक नाही, गवई आहे, संगीत गातो. बरं बरं, म्हणा काहीतरी. आ वा वा गवई बुवा, तुमचा आवाज तर साखरेसारखा गोड आहे. बोला, तुम्हाला काय बक्षीस पाहिजे? महाराज, मला स्वतःला काही एक नको. सध्या संगीताला वाईट दिवस आले आहेत. संगीत कलेसाठी काहीतरी करा. अवश्य अवश्य, काय करावं बरं? कल्पना सुचली. प्रधानजी.
आज्ञा महाराज.
संगीताला उत्तेजन दिलं पाहिजे. आताच्या आता दवंडी पिटवा. आमच्या राज्यात सर्वांनी गाण्यातच बोलायचं.
ठीक आहे सरकार.
जो कुणी गाणं बोलणार नाही त्याला सुळावर चढवा, हातीच्या पाय देऊ, नंतर त्याचा कडेलोट करू आणि हे करणार नाही असा त्याच्याकडून लिहून घेऊ.
आत्ताच दौंडी द्यायची व्यवस्था करतो.
ऐका हो तुम्ही ऐका, ऐका हो ऐका. आजपासून सर्व बोलणे व्हावे केवळ गाणे गाणे, केवळ गाणे आणि तराने चालणार नच इतर फराने. राजाज्ञा जो मोडील कोणी देऊ सुळावर त्यास तक्षणी. ऐका हो तुम्ही ऐका.
छे छे, हसून हसून आपलं तर पोट दुखायची वेळ आली बुवा. जिकडे बघावं तिकडे लोक नुसतं गाण्यातच बोलत आहे, साधं बोलणं नाहीच कुठे.
महाराजांची आज्ञा आहे ना, कोण मोडणार?
काय एकेकाचे आवाज भसाडे आहेत रे, त्यांनी सुद्धा गायचं म्हणजे काय हे?
लोक अगदी त्रासून गेले आहे.
गदय कोण बोललं तर त्याला पकडायचं हे आपलं काम, आपण सुद्धा नाही बोलायचं गाणं. गदय कोण बोलितो त्यास मी पकडतो आणि सुळावर चढवतो.
ए ते बघ दोघं, ते बघ दोघं नवरा बायको भांडत इकडेच येत आहेत. बघू साधे भांडतात की गाण्यातच.
चल तर लवकर.
थांबा. तेल संपले, तूप संपले, मीठ संपले, स्वयंपाक आता मी करू कशाचा?
ई माझी आई, नको खिंकाळू, हा चाललो बाजाराला, आणून देतो माल तुला.
आणि आणा शेर 200 तुम्ही वांगी आणा छान सुरे.
आणतो मी तेल तूप मीठ वांगी, आणखी किती काय सांगी.
कमाल आहे बुवा, भांडण सुद्धा गाण्यातच करायचं.
आता हे नवरोजी गेले बाजारात, तिथेही गर्दी माणसाची, प्रत्येक जण गाण्यातच बोलतोय.
हा रे, बाजारात तर मोठी गंमत उडाली असेल नाही?
अरे गंमत म्हणजे काय, नुसती मजा चालली मजा.
पाहिली पाहिजे.
आलो आलो मी, आमची राणी कुठे?
ही येते आहे महाराज मी.
आज तुझे तोंड कशाने सुकले?
या पडशाने म्हणतात.
छी! जा जा धनी घेऊन या वैद्या. अरे काय झाले?
महाराज.
अरे बोल लवकरी.
महाराज.
बोल, अरे बोल धडकरी.
महाराज आपुला प्रिय राजवाडा.
पुढे बोल गधड्या.
महाराज आपुला प्रिय राजवाडा.
आता बोलतोस का मुंडकं उडू तुझं?
महाराज आपुला प्रिय राजवाडा जळून खाक झाला.
काय, माझा राजवाडा जळाला? मेलो मी, ठार मेलो. आणि तू हे आत्ता सांगतोयस मूर्खा?
क्षमा करावी महाराज, पण आपलीच आज्ञा होती ना सगळं गाण्यात बोलायचं म्हणून.
खड्ड्यात गेली ती आज्ञा. प्रधानजी, लोकांना म्हणावं नेहमीप्रमाणे बोला.
जशी आज्ञा सरकार. राजवाडा सुखरूप आहे आपला, थोडक्यात वाचला, आग विझली.
फारच छान, उत्कृष्ट. आमच्या आज्ञेने हा सगळा घोटाळा झाला. हे पहा, आता जो कुणी गाण्यात बोलणार त्याला सुळावर चढवण्यात येईल अशी दवंडी पिटवा.
हा हा महाराज, मी लहान तोंडी मोठा घास घेतोय करा. क्षमा असावी. आपण जर ही आज्ञा परत घेतली तर उपकार होतील, नाहीतर अति तिथे माती होईल.
शाबास प्रधानजी, पटलं आम्हाला. रद्द केली आम्ही आमची आज्ञा. रद्द केली आमची आज्ञा.
पण आज्ञा रद्द झाली ना?
झाली म्हणजे काय, झाली.
धन्यवाद.
धन्यवाद. आता आभार.